तुमच्या जीवनात ह्या निगेटिव्ह गोष्टींना कधीच प्राधान्य देऊ नका, अजिबातच स्थान देऊ नका. पहिली गोष्ट म्हणजे एक्सक्युजेस देणं, सबबी देणं, कारणं सांगणं. एखादी गोष्ट असेल, तुम्ही जर वेळेवर पोहोचले नसाल किंवा ती गोष्ट तुमच्याकडनं कंप्लीट झाली नाही, पर्टिक्युलरली विद्यार्थ्यांसाठी जर तुमचा होमवर्क कंप्लीट झालेला नसेल तर त्यावेळेस तुम्ही लगेच कारणं सांगत असतात. सबबी देणं टाळलं पाहिजे, नाहीतर याची हॅबिट झाल्यानंतर पुढे हा खूप मोठा असा प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फिअर ऑफ फेल्युअर. आधी कुठलीही ॲक्शन घ्यायच्या अगोदरच तुम्हाला फिअर वाटत असतं फेल्युअर होण्याचं. ती ॲक्शन करून तर बघा. परफेक्ट व्यक्ती परफेक्ट तेव्हाच बनत असते ज्यावेळेस ती व्यक्ती प्रॅक्टिस करत असते. आपण नेहमी ऐकलेलं आहे, "Practice makes man perfect." पण याच्यात आपण अजून एक सेंटेन्स ॲड करू शकतो, "Perfect practice makes man perfect." आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रोकॉस्टिनेशन्स, म्हणजे टाळाटाळ करत राहणं. तुम्ही जर एखाद्या गोष्टीला घाबरत असाल किंवा एखाद्या सब्जेक्टला तुम्ही तुमच्या मनामध्ये फोबिया असेल आणि तुम्ही तो त्याचं स्टडी करण्यासाठी जर तुम्ही प्रोकास्टिनेट करत असाल, टाळाटाळ करत असाल, तर तो सब्जेक्ट तर तुमचं पाठ सोडणारच नाही. फॉर एक्झाम्पल, मॅथ्स विषयी म्हणूया आपण. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना मॅथ्सचा फोबिया असतो, पण तो फोबिया त्याच वेळेस जाईल ज्यावेळेस तुम्ही डीपमध्ये त्याविषयीचं नॉलेज घेणार आहात आणि ज्यावेळेस तो सब्जेक्ट तुम्हाला चांगल्यापैकी कळायला लागला, म्हणजेच तुम्ही प्रोकास्टिनेशन, टाळाटाळ करणं टाळाल आणि त्याच्यात तुम्हाला इंटरेस्ट क्रिएट होऊ शकेल. आणि चौथी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे don't become over confidence. कधीच ओव्हर कॉन्फिडन्स असावा, पण ओव्हर कॉन्फिडन्स नको. या गोष्टी तुम्ही फॉलो करा, नक्कीच तुम्हाला याचे रिझल्ट मिळतील. Thank you.